Shree Swami Samarth. मी प्रांजली. कोणत्या देवाला कोणता नैवेद्य दाखवावा, दाखवलेल्या नैवेद्याचं काय करावं, नैवेद्य म्हणजे काय, नैवेद्य दाखवण्याची पद्धत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अतिशय महत्त्वाचा, अगदी सर्वांना माहिती असावी अशी सुरेख, कधीही न ऐकलेली दुर्मिळ माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे दररोज आपण या पद्धतीने नैवेद्य दाखवला जरी नाही किंवा या पद्धती तुम्ही पाळल्या जरी नाही, साध्या सोप्या आपल्या भोळ्या पद्धतीने दाखवला तरी चालेल, पण ही जी शास्त्रोक्त माहिती आहे ना, ही आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. खूप सुरेख आणि खूप छान अशी ही माहिती आहे. सुरुवातीला नैवेद्य म्हणजे काय हे आपण बघू. देवाला निवेदनीय असे जे द्रव्य, ते द्रव्य म्हणजे नैवेद्य होय. म्हणजे ईश्वराला अर्पण करता येण्यासारखी, त्याला देता येण्यासारखी खाद्यवस्तू, खाद्यपदार्थ म्हणजे नैवेद्य असे आपण म्हणूया. तंत्रसार या ग्रंथात नैवेद्य हा पाच प्रकारचा असावा किंवा असू शकतो असं म्हटलं आहे. नैवेद्य असेल ते प्रशस्त आणि पवित्र असावे, ते भक्षणाला योग्य असावे आणि पाच प्रकारचे असावे, त्यालाच नैवेद्य म्हणतात. पहिला प्रकार भक्ष्य म्हणजे गिळता येण्यासारखे, दुसरं भोज्य म्हणजे चावून खाता येईल असे, तिसरं लेह्य म्हणजे चाटता येईल असे, पाचवं पेय पिता येईल असे आणि पाचवं चुष्य म्हणजे चोखता येईल असे, असे ते पाच प्रकार आहेत. असा हा पंचविद्य नैवेद्य देवाची पूजा करून देवाला समर्पित करावा. आता नैवेद्य जेव्हा आपण दाखवतो तर तो कशा पद्धतीने दाखवावा? नैवेद्य नैवेद्याचे जे ताट असेल तर ते नेहमी ठेवताना त्या फरशीवर पाण्याने चौकोन काढावा आणि तो भरीव चौकोन काढावा, त्यावर नैवेद्याचं ताट ठेवावं. नैवेद्य दाखवताना देवासमोर दिवा लावलेला असावा, धूप बत्ती लावलेली असावी. अग्निदेवतेच्या साक्षीशिवाय दाखवलेला नैवेद्य देवी देवता कधीच ग्रहण करत नाहीत असं म्हटलं जातं. त्यामुळे बऱ्याच वेळेला बघा आपण सकाळी पूजा करतो आणि आपला स्वयंपाक वगैरे झाल्यावर नैवेद्य दाखवतो किंवा संध्याकाळी नैवेद्य दाखवतो, तर सुरुवातीला दिवाबत्ती करायची आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने नैवेद्य दाखवायचा असतो. नैवेद्य दाखवताना आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं, स्वच्छ पाणी घ्यायचं ताटाभोवती फिरवण्यासाठी, खाली मंडल काढण्यासाठी. बऱ्याच वेळेला आपण देवांना जे छोट्याशा पेल्यामध्ये किंवा गडूमध्ये नैवेद्यासोबत तांब्यामध्ये आपण पाणी ठेवतो, त्यातलंच थोडंसं घेतात बरेच जण आणि खाली चौकोन काढतात. असं नाही करायचं. नैवेद्यासाठी फिरवण्यासाठी आणि चौकोन काढण्यासाठी दुसरं एखाद्या पेल्यात वगैरे पाणी घ्यायचं आहे. चौकोन काढायचा, त्यावर ताट ठेवायचं आणि नैवेद्यावर नेहमी तुळशीपत्र ठेवावं. विना तुळशीपत्र सुद्धा नैवेद्य जो आहे तो अपूर्ण आहे. त्यामुळे तुळशीपत्र ठेवायचं आणि तुळशीचं पान ठेवताना तुळशीचं जे देठ आहे, काडी जी आहे ती देवांकडे येईल या पद्धतीने तुळशीपत्र नैवेद्यावर ठेवायचं आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला डावीकडून उजवीकडे पाणी फिरवून नैवेद्य जो आहे तो दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना मंत्र काय म्हणायचा वगैरे हा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये अगदी बेसिक जी रोजची आपण साधी पद्धत वापरतो नैवेद्य दाखवण्यासाठी ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि नैवे बरेच जण काय माहित, समजा आरती झाली किंवा तुमच्या घरात काहीतरी पूजा असेल तर पूजा झाल्यानंतर काय म्हणतात, ए प्रसाद आण बरं, प्रसाद दाखवायचा आहे देवाला. तर असं नाही, देवाला आपण जो सुरुवातीला दाखवतो तो नैवेद्य असतो आणि नैवेद्य दाखवून झाल्यानंतर या पद्धतीने तो नैवेद्य झाकून ठेवायचा असतो. नैवेद्य दाखवून जवळपास अर्धा तास, पाऊण तास किंवा कमीत कमी पंधरा वीस मिनिटं तरी जेव्हा आपण देवाजवळ झाकून ठेवतो नैवेद्य दाखवल्यानंतर, तेव्हा त्याचं प्रसादामध्ये रूपांतर होतो, तेव्हा तो प्रसाद होतो. त्यामुळे आपण प्रसाद आणि प्रसाद देवाला दाखवायचा असं म्हणायचं नाही, नैवेद्य देवाला दाखवायचा आणि देवाला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर त्याचं प्रसादात रूपांतर होतं आणि तो जो प्रसाद असतो, तो जो देवाला दाखवलेला नैवेद्य असतो तो कधीच बाहेरच्यांना द्यायचा नसतो. तुमच्या कुटुंबातील जे सदस्य आहेत, तुमच्या घरात जी मंडळी आहेत त्या सर्वांनी तो मिळून खायचा असतो. तर नैवेद्याचं हे करायचं. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की नैवेद्याचं काय करायचं, नैवेद्याचं काय करायचं. तुम्ही घरातील मंडळींनी खायचा. आता बाकीचे जण खात नसतील तर तुम्ही खाल्ला तरीही चालतो. किंवा बऱ्याच वेळेस काय करायचं बघा, किंवा समजा पोळी वगैरे त्यातली खात नाहीत, मग भात असतो ना, तो भात सगळ्यांना आपण जेव्हा भात देतो तर सगळ्यांच्या भातामध्ये थोडा थोडा भात मिसळायचा, म्हणजे आपल्यालाही समाधान, चला आपण घरातल्यांना नैवेद्य दिला आहे. किंवा नैवेद्यामध्ये वरण असेल, भाजी असेल तर सगळ्यांना जेव्हा आपण जेवताना भाजी वगैरे वाढतो त्यामधले थोडीशी भाजी वाढायची, बाकीचं आपण खायचं. म्हणजे जे आपल्याला घरच्यांना आपण देऊ शकतो, घरचे असा डायरेक्ट नैवेद्य दिल्यानंतर खात नाहीत, मग आपण ना थोडंसं असे काहीतरी आयडिया करू शकतो की सगळ्यांसोबत जेवताना जी वस्तू कोणत्या गोष्टीत मिक्स होते ती मग त्यांना द्यायची, चला कायला चला, म्हणजे काहीतरी समाधान मनाला की चला घरच्यांनी नैवेद्य खाल्ला आहे. या प्रकारे आता आपण बघूया की कोणत्या देवांना कोणता नैवेद्य दाखवायचा. आपल्याकडे पूजेबरोबरच देवांना नैवेद्य अर्पण करण्याची परंपरा आहे. प्रत्येक देवतेला विशिष्ट प्रसाद किंवा नैवेद्य आवडतो. देवाचा आवडता नैवेद्य अर्पण केल्याने भक्ताला म्हणजे आपल्याला समाधान आणि प्रसन्नता प्राप्त होते. परंतु बरेच जण अज्ञानामुळे देवतांना कोणतेही पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करतात. तर आपण तेही करू शकतो बघा, काही हरकत नाही. तुम्हाला काही माहित नसेल ना तर अगदी शिरा, एखादा गोड पदार्थ किंवा जे तुम्ही स्वतःला खाण्यासाठी बनवलेला आहे, वरण भात भाजी पोळी, सात्विक पदार्थ, लसण कांदा वगैरे न वापर करता किंवा काहीच नसेल तर अगदी साखर, खडी साखर, एखादा फळाचा नैवेद्य दाखवला तरीही चालतो. पण आपल्याकडे ना एक पद्धत आहे, चला एखाद्या देवा देवांचा आवडता हा नैवेद्य तो दाखवल्यानंतर आपल्या मनाला समाधान मिळतं. तर सुरुवात आपण गणपती बाप्पांपासून करूया. गणपतीला मोदक किंवा लाडू आवडतात. याशिवाय तुम्ही बुंदीचे लाडूही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. गणपतीला ऊसाचे तुकडे, जांभूळ, सुकी पुरी आणि गूळ खूप आवडतो. तर यापैकी सुद्धा कधी जमलं तर तुम्ही नैवेद्य दाखवू शकता किंवा हे जे पदार्थ आहेत तर यापैकी वेगवेगळे प्रधा पदार्थ प्रत्येक वेळेला तुम्ही दाखवू शकता. प्रभू श्री रामचंद्रांना केशरयुक्त खीर आणि कलाकंद, त्याचबरोबर शिरा हा खूप आवडता. हे तीन तिन्हीपैकी कोणताही तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. पण त्याबरोबर जे आपण सात्विक जेवण आपल्याला जेवायला बनवतो, वरण भात भाजी पोळी, हे पण प्रभू श्री रामचंद्रांना खूप आवडतं, त्यामुळे तुम्ही तेही दाखवू शकता. आता भगवान श्री हरी श्री विष्णूंना मनुका अर्पण करावी, यासोबत आवळा अर्पण करणे शुभ मानले जाते. खिरीमध्ये सुका मेवा घालावा आणि शेवटी तुळस त्यावर ठेवावी. उत्तम प्रकारे बनवून विष्णूजींना अर्पण केल्यावर हा नैवेद्य जवळजवळ वीस पंचवीस मिनिटं देवांसमोर ठेवावा आणि त्यानंतर घरातील सर्वांनी तो प्रसाद म्हणून खावा. तसं तर सर्व देवी देवतांचा आपल्याला दाखवलेला नैवेद्य प्रसाद म्हणून खायचा आहे. सांगण्याचं तात्पर्य काय की मनुका आपण अर्पण करू शकतो, त्याचबरोबर खीर आणि त्या खिरीमध्ये सुका मेवा स्पेशली टाकून भगवान श्री हरी श्री विष्णूंना त्याचा नैवेद्य दाखवला जातो. आता महादेवांना महादेवाला भांग आणि पंचामृत. पंचामृत म्हणजे काय, दूध, दही, मध, तूप आणि साखर हे सगळं मिक्स करायचं आणि या पंचामृताचा देव नैवेद्य जो आहे तो महादेवांना दाखवायचा, हा त्यांना अतिशय आवडतो. त्याचबरोबर श्रावण महिन्यात भगवान शंकरांचा उपवास करून त्यांना गूळ, हरभरा, चिरंजी याशिवाय दूध अर्पण केल्यास सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण हो पूर्ण होतात. आणि त्याबरोबरच भगवान शिवशंकरांना दही भात सुद्धा अतिशय प्रिय आहे, दही भाताचा सुद्धा आपण नैवेद्य दाखवू शकतो. आता हनुमानजींना तर हनुमंतांना खीर, लाल व ताजी फळे, गूळ, धणे आणि तुळस यांचे लाडू हनुमानजींना अर्पण केले जातात. शुद्ध तुपा तुपाने बनवलेले बेसन लाडूही हनुमानजींना खूप आवडतात, त्याच्या त्यामुळे आपण बेसनाच्या लाडूचा सुद्धा नैवेद्य जो आहे तो हनुमानजींना दाखवू शकतो आणि जी लाल फळं किंवा खीर याचा सुद्धा दाखवू शकतो. आणि फुटाणे सुद्धा, गुळ फुटाणे जे आहेत हे सुद्धा आपण नैवेद्य जो आहे तो हनुमानजींना दाखवू शकतो. आता श्री लक्ष्मी मातेला, माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानलं जातं. असं म्हणतात की अर्थाशिवाय सर्व काही निरर्थक आहे. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मी मंदिरात जाऊन आवडता नैवेद्य अर्पण करावा. माता लक्ष्मीला पांढरी आणि पिवळी मिठाई खूप आवडते. त्याचबरोबर मखाण्याची खीर किंवा साधी खीर, शेवयाची असू द्या, तांदळाची असू द्या, केसर टाकलेली स्पेशली खीर ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही तीही दाखवू शकता. दुर्गा मातेला, दुर्गा माता शक्तीची देवी मानले जाते. दुर्गा मातेला खीर, मालपुवा, केळी, नारळ भात आणि मिठाई खूप आवडते. जर तुम्ही मातेचे भक्त असाल तर बुधवार आणि शुक्रवारी मातेच्या मंदिरात जाऊन हा जो नैवेद्य आहे तो तुम्ही अगदी भक्तिभावाने अर्पण करू शकता. सरस्वती मातेला, माता सरस्वतीला दूध, पंचामृत, दही, लोणी, पांढरे तिळाचे लाडू आणि भाताचा लाडू आवडतो. हे मंदिरात जाऊन माता सरस्वतीला तुम्ही अर्पण करू शकता किंवा आपण घरी सुद्धा नैवेद्य दाखवू शकतो. भगवान श्रीकृष्णांना लोणी आणि साखरेचे पदार्थ खूप आवडतात, साखरही चालते, त्यामुळे लोणी आणि साखराचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. महाकाली आणि भैरवांचा नैवेद्य, महाकाली आणि भगवान भैरवनाथ यांना जवळपास सारखाच नैवेद्य आवडतो. हलवा, पुरी आणि मद्य हे त्यांचे आवडते नैवेद्य आहेत. अमावस्येच्या दिवशी काली किंवा भैरव मंदिरात जाऊन त्यांच्या आवडत्या वस्तू अर्पण कराव्यात, म्हणजे त्यांचे आवडते हे जे दोन नैवेद्य आहेत त्यापैकी आपण कोणताही नैवेद्य दाखवू शकतो. याशिवाय इमरती, जिलेबी आणि पाच प्रकारची मिठाईचा सुद्धा नैवेद्य या दोघांना दाखवला जातो. आता बघा, मग ह्या देवांना कोणता, त्या देवांना कोणता, आता स्पेशल जे कॉमन सगळे देवी देवता असतात त्यांचं मी सांगितलं, बाकी इतरत्र हेच नैवेद्य दाखवावेत स्पेशली असं काहीही नाही. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे, जे अगदी आपण स्वतःला वरण भात भाजी पोळी बनवतो तो नैवेद्य आपण सर्व देवी देवतांना दाखवला तरीही चालतो, किंवा काही नसेल तर अगदी साखर, खडी साखर, कोणताही एखादा गोड पदार्थ किंवा अगदी फळाचा नैवेद्य दाखवला तरीही चालतो. आणि काहीच नसेल तर अगदी गुळ शेंगदाणे किंवा शेंगदाणे जरी नैवेद्य म्हणून ठेवले तरीही चालतात. शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे, आपली भक्ती महत्त्वाची आहे. Shree swami samarth.